नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या the all rounder coach चॅनलमध्ये, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो अगदी सोप्या पद्धतीने. तर आज आपण शिकणार आहोत कंटिन्युअस परफेक्ट टेन्स या उपप्रकारातील दुसरा प्रकार कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स. तर बऱ्याच वेळा एखादी क्रिया ही भूतकाळात चालू झालेली असते आणि तीच क्रिया दीर्घकाळासाठी चालू असून भूतकाळातच ती पूर्ण झालेली असते. अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सचा वापर केला जातो. काही उदाहरणे पाहूयात, म्हणजे या काळाबद्दल समजून घेणं थोडं सोपं होईल. गेले तीन दिवस सतत पाऊस पडत होता. It had been raining since last three days. पाच वर्षांपासून मी या कंपनीत एकाच पदावर काम करत आलेलो होतो. I had been working on a single position in this company since last five years. आता इथे लक्ष द्या, या उदाहरणामध्ये पाऊस हा गेले तीन दिवस सतत पडत होता, पण आता तो थांबून काही काळ लोटला आहे. म्हणजे पाऊस पडण्याची सातत्याने घडणारी क्रिया ही भूतकाळात चालू झाली होती आणि भूतकाळातच काही काळानंतर पूर्णही झाली होती. म्हणून इथे कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सचा वापर केला गेला. आता बघूयात या कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स या काळाची मराठीत बोलली जाणारी वाक्ये ओळखायची कशी. जर तुम्हाला कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्सची मराठीतील वाक्य ओळखायला येत असतील तर कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सची वाक्य ओळखणे नक्कीच यायला पाहिजे. तरीसुद्धा आपण ते पाहूयात. तर मराठीमध्ये बोलल्या जाणाऱ्या वाक्यांच्या किंवा क्रियापदाच्या शेवटी त आलेलो आहे, त आलेलो आहोत असे शब्द असले की ते वाक्य कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं असतं, असं आपण मागे शिकलो होतो. आता त्या शब्दांमधील आहे हा शब्द आपण जर होतो, होतास, होता अशा शब्दांशी बदलायचा आहे. म्हणजे ज्या मराठी वाक्यांच्या किंवा क्रियापदाच्या शेवटी त आलेलो होतो, त आलेला होतास, त आलेला होता, त आलेला होती, त आलेले होतं, त आलेले होते असे शब्द असतील तर ते वाक्य कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सचं असतं. आता या काळाचं एक उदाहरण आपण बघूया. सर्व वाहने बरीच वर्ष जुन्या पुलाचा वापर करीत होती. All vehicles had been using the old bridge for many years. Continuous perfect past टेन्सची वाक्य इंग्लिशमध्ये कशी बनली जातात हे आता आपण बघूयात. तर आपण मागच्या भागात हे शिकलो होतो की कोणतेही कंटिन्युअस परफेक्ट टेन्सची वाक्य बनवण्याची पद्धत ही एकसारखीच असते आणि ती म्हणजे सब्जेक्ट, त्यानंतर ऑक्झिलरी व्हर्ब, त्यानंतर main verb plus I N G आणि शेवटी ऑब्जेक्ट. म्हणजेच कर्ता, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर मुख्य क्रियापद I N G प्रत्ययासहित आणि शेवटी कर्म किंवा पूरक.
आता अशी वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला पण बघूया. आता तुम्हाला हे माहीतच आहे की कोणतेही कंटिन्युअस परफेक्ट टेन्सची वाक्य बनवण्याची पद्धती एकसारखीच असते, त्यामुळे कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सची वाक्य बनवण्याचा फॉर्म्युलासुद्धा सेमच राहील. पण हा पास्ट टेन्स किंवा भूतकाळाचा उपप्रकार असल्यामुळे या फॉर्म्युलामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते, पण बाकी फॉर्म्युला तोच राहील. म्हणजे सब्जेक्ट, त्यानंतर हॅड, त्यानंतर बीन हा शब्द, त्यानंतर मेन व्हर्ब ज्याला आपण I N G प्रत्यय लावायचा आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर हॅड बीन हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर मुख्य क्रियापद I N G प्रत्ययासहित आणि शेवटी कर्म किंवा पूरक. काही उदाहरणे आपण बघूयात. ते अनेक वर्षांपासून या कंपनीत काम करत आलेले होते किंवा ते अनेक वर्ष या कंपनीत काम करत होते. They had been working in this company for many years. या काळाचा एक महत्त्वाचा नियम आता आपण बघूया. कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सच्या वाक्यांमध्ये होणाऱ्या क्रियांचा दीर्घ कालावधी सूचित करण्यासाठी सिन्स आणि फॉर या प्रेपोजिशनचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, बरेच कामगार या इमारतीमध्ये सहा महिन्यांपासून काम करत होते. Many workers had been working in this building since last six years. काही कामगार या इमारतीत सहा महिने काम करत होते. Some workers had been working in this building for six months. इथे दोन्ही वाक्यांचा अर्थ जवळपास सेमच आहे, त्यामुळे इथे कन्फ्यूज होण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही बोलताना सिन्स किंवा फॉर या दोन्हीही प्रेपोजिशनचा वापर करू शकता. तर आता वेळ आहे निरोप घेण्याची. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काळाच्या उपप्रकारातील शेवटचा प्रकार शिकण्यासाठी.